नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे विस्मृतीत चाललेली एक रेसिपी, उडदाचे डांगर. Shidoriमध्ये मी अशा साध्या सोप्या घरच्या घरी करता येणाऱ्या पण पौष्टिक अशा अनेक रेसिपी देत आहे. त्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. दुसऱ्या कोणत्या रेसिपी हव्या असतील तर कमेंटमध्ये द्या. आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केलेला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आज आपण पाहतो उडदाचे डांगर. डांगर करण्यासाठी हे असे अख्खे उडीद घेतलेले आहेत, हे या पद्धतीचे असतात. हे उडीद आपण भाजून त्यापासून डांगर करायचे. जर आपल्याकडे अगदीच नसेल तर डाळ वापरू शकता, पण डाळ भाजून केलेलं डांगर इतकं चवीला नाही लागत. अख्खं उडीद घेऊन ते भाजल्यानंतर त्याची साल बाजूला गेल्यानंतर खमंग असे डाळ आपल्याला भाजलेली मिळते आणि त्यापासूनचं डांगर अधिक छान लागतं. त्यामुळे शक्यतो अख्खं उडीदच डांगरासाठी वापरा. मी इथं चारशे ग्रॅम अख्खे उडीद घेतलेले आहे. गॅसवरती एक जाडबुडाची कढई ठेवायचं. कढई पूर्ण तापू द्यायचं. कढई पूर्ण तापल्यानंतर त्यामध्ये हे उडीद घालायचं आणि त्यानंतर गॅस मध्यम ते लो या दरम्यान ठेवून सलग हलवून हे डांगरासाठीचं हे उडीद भाजून घ्यायचं. भाजणी व्यवस्थित होणं महत्त्वाचं आहे. खमंग भाजणी झाली तर डांगर एकदम छान लागतं. पूर्वीच्या काळी प्रत्येक घरी दोन तीन किलो उडदापासून डांगराचं पीठ तयार करून ठेवलेलं असायचं. उडीद असं कढईमध्ये खमंग भाजलं जायचं आणि त्या भाजून झाल्यानंतर थंड करून जात्यावर ते भरडलं जायचं. भरडल्यामुळे त्याची साल वेगळी आणि डाळ वेगळी व्हायची. नंतर ते पाकडून घ्यायचं आणि त्या तयार झालेल्या डाळीपासून परत ते जात्यामध्ये घालून बारीक पीठ केलं जायचं आणि ते तयार पीठ असं वर्षभर ते छान टिकायचं. त्यापासून डांगर केलं जायचं. जेव्हा आपल्याकडे भाजी उपलब्ध नसेल तेव्हा डांगर करून खाल्लं जायचं. थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात डांगर आवर्जून करून खाल्लंच पाहिजे. भाजलेलं उडीद आता थंड झालंय. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्सर फिरवताना फक्त ऑन ऑफ करायचं, म्हणजे त्याची साल आणि डाळ वेगवेगळी होते. मिक्सरवर या पद्धतीने हे भरडून घ्यायचं, म्हणजे साल आणि डाळ वेगवेगळी होते. सुपात घालून हे पाकडून घ्यायचं. डाळ आता तयार झालेली आहे. ही डाळ आपण मिक्सरला दळून घ्यायची. तयार झालेलं पीठ थोडंसं मोठ्या छिद्राच्या चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं जाडसर असं पीठ तयार मिळतं. आणि हे वरील मिश्रण परत आपण मिक्सरला लावून बारीक पीठ परत करू शकतो. या पद्धतीचं हे पीठ तयार झालेलं आहे.
भाजताना मात्र एकदम काळजी घेऊन भाजावं लागतं, कच्चंही ठेवायचं नाही आणि जास्त करपटही होऊ द्यायचं नाही, म्हणजे एकदम खमंग डांगराचं पीठ तयार होतं. हे पीठ आपण एका एअरटाईट डब्यामध्ये भरून अगदी वर्षभर वापरू शकतो. एकदम छान डांगर तयार होऊ शकतं. आता डांगर करण्यासाठी आपण प्रत्येक व्यक्तीनुसार पीठ घ्यायचं. मी इथं दोन व्यक्तीसाठी तीन चमचे पीठ घेतेय. त्यामध्ये दही घालायचं, दोन चमचे दही घातली आहे. हे मिश्रण एकसारखं करायचं. अगदी गरज लागली तर त्यामध्ये एखादं थोडंसंच पाणी घालायचं, कारण उडदाचं पीठ पाणी शोषतं. या पद्धतीचं हे मिश्रण होऊ द्यायचं. त्यामध्ये आता आपण बाकीचं मिश्रण घालू. थोडंसं हळद, लसूण आणि मिरची ठेचून घेतलेलं आहे. आपण नुसता मिरच्या वापरू शकतो किंवा लाल तिखट पण वापरू शकतो. मी इथे थोड्याशा मिरच्या वापरल्यात आणि थोडंसं लाल तिखट वापरलेलं आहे. एक कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. कोथिंबीर, जिरेपूड, हिंगपूड एक पाव चमचा आणि साधं मीठ थोडं आणि सैंधव मीठ दोन्ही एकत्रित चव छान येते. आणि हे मिश्रण पूर्ण एकत्र करायचं. अगदी जेवतेवेळी हे करून घ्यायचं, एकदम छान लागतं. ज्यांना भरीत आवडतं त्यांना हे डांगर खूपच आवडेल. पारंपरिक पद्धतीची ही डिश आहे. पूर्वी सगळ्याच घरी केलं जायचं, पण आता ते विस्मृतीत चाललेला डिश आहे. या पद्धतीचं हे डांगर तयार होतं. या पद्धतीनं तयार झालेले डांगर गरमागरम तव्यातली ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो. एकदम चविष्ट लागते. भातासोबत आणि चपातीसोबत पण खाऊ शकतो, पण भाकरीसोबतची चव अफलातून लागते. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.